नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, आज आपण खमंग झणझणीत अशी lasoonimethi बनवणार आहोत, जी बाहेर भेटते पण ती घरच्या स्वादमधली भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते, खूप स्वादिष्ट लागते. तर चला सुरू करूया. मी कढई घेतली, कढईमध्ये तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. लसूण ॲड करते मी इथं. आता अख्ख्या लसूणी मेथीमध्ये आपल्याला लसूण फार लागणार आहे. मी टोटल पंचवीस ते तीस कुड्या घेतल्यात आणि तीन लसणाचे मोठे गड्डे. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी लसूण ॲड करते. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर लसूण एक चमचाभर तुम्हाला लसूण सुरुवातीला वापरायचा आहे, म्हणजे तुमचे पोहे खायचा तेवढा चमचा तो वापरायचा आहे. आणि इथे माझ्याकडे मेथी आहे जी मी आधी स्वच्छ केली आहे, धुतली आहे आणि परत कापून घेतली आहे. आता कवळी मेथी असेल तर हा ही गोष्ट पण करायची गरज नाही, झंझट करायची गरज नाही, डायरेक्ट तुम्ही यूज केली तरी चालते. आणि शक्यतो मेथीतलं पाणी काढून घ्या, नाहीतर त्याची चव वेगळी लागते. तेलकट मेथी पाहिजे नाही, पान पाणी असलेली मेथी नको आपल्याला इथे, हे लक्षात घ्या. तर चला मेथी परतून घेऊया एक दोन मिनिटं व्यवस्थित या पद्धतीने. लसणाचा मेथीचा अप्रतिम वास येतोय. सगळ्यात सुरुवातीची स्टेप ही करून घ्यायची तुमच्या मेथी लसूण मेथीमध्ये, आणि एक मिनिटभरात व्यवस्थित परतली जाते, जास्त काही करायची गरज नाही तिला. व्यवस्थित परतली गेली आहे आणि आता ही साईडला काढून घ्यायची आपल्याला. आणि मेथीसाठी आता आपण वाटण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय. हे वाटण महत्त्वाचं आहे जे आपल्याला लसूण मेथीसाठी लागणार आहे. तर इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात मी हे भाजलेले शेंगदाणे टाकलेत, पण भाजलेत असे की त्याला खूप जास्त चटके नाही आहेत आणि त्याचं साल काढून घेतले. त्याच्यानंतर मी याच्यात टाकणार आहे तीळ. मी एक चमचा तीळ ॲड करते, व्यवस्थित तीळ ॲड करायचे. आता माझी इथं डाळवे आहेत. आता डाळवं ना ऑलरेडी भाजलेलंच असतं, त्याच्यामुळे मी भाजलं नाही, पण तुम्हाला हवं असेल तर एखादा टर्न घेऊ शकता डाळव्यांचा. तर इथं मी दोन चमचे डाळवे घातलेत. डाळव्याऐवजी डाळवं घेण्याऐवजी तुम्ही बेसन पीठ सुद्धा भाजून घेऊ शकता, ते सुद्धा चालतं. तर आता ही मी पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे वाटणं सोपं जातं आणि पेस्ट करायचं आपल्याला. माझी एकदम स्मूथ अशी पेस्ट झाली आहे, पहा या पद्धतीने पेस्ट तुमची झाली पाहिजे. तर चला आता सुरुवात करूया लसूण मेथी बनवायला. lasoonimethi बनवण्यासाठी इथं मगाशीच मी कढई घेतली, त्यात मेथी आपण फ्राय करून घेतली, ती कढई घेतली आहे. व्यवस्थित तेल टाकले त्याच्यात मी पुरेसं. त्याच्यानंतर मी त्याच्यात जिरे टाकते, जिरे व्यवस्थित फुलं द्यायची. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं लसूण आहे, दोन चमचे मी लसूण परत ॲड करते. तर या पद्धतीने परतून घ्यायचा लसूण एक ते दोन मिनिटं व्यवस्थित.
एक ते दोन मिनिटं व्यवस्थित परतलाय, लगेच परतला जातो कारण तेल पुरेसं गरम असतं. त्याच्यानंतर मी इथं दोन कांदे ॲड करते. मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते ते मी ॲड करते. व्यवस्थित परतून घ्यायचे गुलाबी होईपर्यंत, त्याशिवाय दुसरं काहीच करायचं नाही. आता एकदा कांदा एकदा व्यवस्थित परतला गेलाय त्या टायमाला मी मसाले कोरडे ॲड करते. तर हळद सगळ्यात पहिले, तर लाल मिरची पावडर आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं, एक टर्न द्यायचा, खूप करपवायचे नाही मसाले, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं आपण जी पेस्ट केली ती ती ॲड करतोय या पद्धतीने. केलेली पेस्ट व्यवस्थित ॲड करायची. आता पेस्ट परतून घ्यायची, पेस्ट तोपर्यंत परतायची जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. तर या पद्धतीने ॲड करते. पेस्ट थोडीशी परतल्यानंतर गरम मसाला थोडा आत्ता केलाय, थोडा बंद करणार आहे आपण. आणि पेस्ट थिक होतीये तर थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं. आधी गरम मसाला आपण हा मिक्स करून घेऊया या पद्धतीने. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे पेस्टचं जे मिश्रण आहे आपलं ते व्यवस्थित परतत घेत जायचं आहे व्यवस्थित. आता पाणी मी परत आणखी ॲड करते. ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित परतायला सुरुवात करायची या पद्धतीने. आता याला तेल सुटायला सुरुवात झाली, तुम्हाला साईडने दिसत असेल. आणि जास्त जसं जास्त वेळ होत जातं तसं तसं मध्ये पण तेल सुटतं. तर आता मी तुम्हाला दाखवायच्या आधी हे एकदा अजून एकदा हलवून घेतलं होतं. तर त्याच्यानंतर मी याच्यात जेव्हा तेल सुटायला लागले त्याच्यानंतर मी याच्यात एक टमॅटोची प्युरी ॲड केली आहे. फक्त एक टमॅटो, तुमचं दोन कांद्यांना एक जुडीला एक टमॅटोची प्युरी प्युरी इनफ होते. व्यवस्थित परत परतून घ्यायचं सगळं, परत तेल सुटेपर्यंत वाट पाहायची टमॅटोची प्युरी टाकल्यावर व्यवस्थित या पद्धतीने. तर चला परतून घेऊया, आणखी आणखी शिजवून घ्यायचं हे. तेल सुटायला सुरुवात होती आपण टमॅटो प्युरी टाकल्यानंतर. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ ॲड करते. मीठ ॲड करताना तुम्ही जर मेथीला पण मीठ ॲड केलं असेल तर ते लक्षात ठेवायचं आणि मगच ॲड करायचं, नाहीतर दोन्ही मीठ खूप जास्त होतं हे लक्षात घ्या. खूप जण मेथी परतताना सुद्धा मीठ ॲड करतात, त्याच्यामुळे ते लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानंतरून ॲड करायचं. तर आता ह्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे ना खूप थिक असलं पाहिजे तुमचं, ना खूप पातळ असं असतं हे, हे लक्षात ठेवा. तर चला वाट पाहूया. तर हे पाहिलं का, इथं तेल सुटायला सुरुवात झाली मध्ये मध्ये. हे सुरुवातीला पण असंच सुटतं जेव्हा तुम्ही टमॅटो प्युरी ॲड करता त्याच्या आधी. तर लक्षात घ्या, असं तेल सुटलं पाहिजे. हे तुमचं साईन आहे की तुमचा मसाला व्यवस्थित परतला गेलाय. आता जेव्हा हे व्यवस्थित परतला गेले त्या टायमाला आता काय करायचंय, आपण जी सुरुवातीला मेथी परतलेली होती ना ती ॲड करून घ्यायची आहे, व्यवस्थित करायची. आता तुम्हाला थिकनेस आता दाखवते, हे पहा या पद्धतीने. हे बरंचसं नाही का पातळ आहे. मेथी टाकणार आहोत आपण आता ही सगळी आणि मिक्स करून घ्यायची या पद्धतीने. ही भाजी ना खूप थिक असते ना पातळ, हे लक्षात घ्या, कारण ही भाजी अशीच असते. तुमचं जे पिठलं असतं ना मीडियम पद्धतीचं त्या पद्धतीने.
तर पहा, फार अप्रतिम वास सुटतोय. तर हे मेथी सगळी मी ॲड केली आहे. तर या पद्धतीने भाजी आता जेव्हा आपण मिक्स केली मेथीची तेव्हा सुद्धा आपल्याला तेल येईपर्यंत ह्याला आता व्यवस्थित शिजू द्यायचे. आणखी एक पाच ते पाच मिनिट तरी लागतात कमीत कमी, पण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. पहा, ही माझी मेथी व्यवस्थित झाली आहे आणि तेल पहा सुटलंय. तर एक लक्षात घ्या, सुरुवातीला तेल दिसत नाही तुमचा मसाला परतताना, पण जसं जसं भाजी होत जाते ना तसं तसं खूप तेल दिसायला सुरुवात होते. त्याच्यामुळे जरी सुरुवातीला तुमच्या भाजीला तेल दिसलं नाही तरी तेल एक्स्ट्रा ओतायचं नाही, कारण तीळ टाकलेत त्याच्यात त्याचा नॅचरलपणा असतो, त्याच्यामुळे त्याला तेल सुटतं. त्याच्यामुळे बिलकुल तेल नाही दिसत आहे म्हणून तेल ओतायचं नाही किंवा जास्त तेल ओतून सुद्धा भाजी करायची नाही. बरं, आधी मी म्हणाले होते की आपण गरम मसाला आधी वापरलाय आणि अर्धा गरम मसाला वरतून वापरणार आहे, तर तो मी गरम मसाला ॲड करते आता. तर मी हा अर्धा गरम मसाला म्हणजे टोटल एक चमचा गरम मसाला आपण वापरला एक जुडीसाठी, तर अर्धा चमचा आधी टाकला होता आणि अर्धा चमचा मी वरतून टाकतेय आणि हे परतून घ्यायचं या पद्धतीने. lasoonimethi तर होत आली, आता तडका बनवून घेऊया पटकनी लसूण मेथीसाठी. बनवण्यासाठी तुम्ही तेल घेतले, तेल व्यवस्थित गरम झाले, त्याच्यानंतर मी याच्यात लसूण ॲड करते. लसूण एकदम व्यवस्थित परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. इथे ल-, लसूण लालसर होणं खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने हे परतून घ्यायचं, लाल बुंद लसूण करायचं, ब्राऊन कलर जाणारा, खूप जास्त पण करपायचं नाही, पण ब्राऊन कलर होईपर्यंत या पद्धतीने. तर लसूण परतत आलाय त्या टायमाला मी बेडगी मिरची टाकतेय, ती व्यवस्थित परतून घ्यायची, वर खाली करायची. खूप मोठी असेल तर जरा छोटी घ्या, नाहीतर मग तेलाचं प्रमाण खूप जास्त असायला लागतं, असं व्हायला लागतं. तर मला खूप जास्त तेल भाज्यांमध्ये नाही आवडत, त्याच्यामुळे मी खूप जास्त नाही तेल ॲड केलेलं याच्यात तडक्याला सुद्धा. तर व्यवस्थित दोन्ही गोष्टी परतू द्यायच्या आणि मिरची व्यवस्थित परतली आहे त्या टायमाला मी ह्याच्यात लाल मिरची पावडर ॲड करते, पण करपू द्यायची नाही, शक्यतो गॅस बंद करून टाका म्हणजे करपत नाही. तर चला, इथं हा तडका तयार झालाय आपला, साईडला काढून घेऊया आता. मेथी साईडला काढून घेतोय आणि मी तुम्हाला याचा थिकनेस दाखवते. सहज चमच्यामधून पा साईडला पडतीये असा थिकनेस आहे, सहज पडते, असं खूप मारावं लागत नाही, असा थिकनेस तुमच्या ह्या मेथीचा असला पाहिजे, या लसुणी मेथीचा असला पाहिजे, हे लक्षात घ्या. तर चला मी तुम्हाला दाखवते, फार अप्रतिम झाली आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग सगळी मेथी मी अशीच काढून घेते. इथे मी ही सगळी मेथी साईडला काढून घेतली आहे आणि आता तडका ॲड करते. तर फार अप्रतिम झाली आहे, वास तर फार अप्रतिम येतोय आणि लसणाचा तडका तर फार सुरेख लागते, तर नक्की ट्राय करा. या हिवाळ्यासाठी ही पहिली मेथीची रेसिपी आपली तयार आहे. तर पहा अप्रतिम दिसत आहे, तर नक्की ट्राय करा, फार अप्रतिम लागते. आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.